पाटील आत या, संभाजी अप्पासाहेब पाटील आत या. या कुस्तीला विष्णू पवार दलवीला होते, त्यांचा चिरंजीवी पवार दलवीला होता. विष्णू पाटील आत या, पंच बरोबर या कर्नाळकर. हे हो थांबा थांबरे ओंकार थांब. दोघे होणारी पोरा, एक शिवाजी आणि एक ओंकार. ओंकार प्रधान रूप गणेशाचे, आकार तो ब्रह्मा, उकार तो विष्णू, मकार तो महेश, हे तिन्ही स्थान गणेशाचे. जेथे देव लागला सगळं मैदान लाईव्ह दिसायला लागलंय, लाईव्ह घर बसल्या. पंच बरोबर विष्णू पाटील कर्नाळचे आत्या, विष्णू पाटील आत्या. अशा कुस्त्या कब्जा घेतला केशव पवारना. पाय लावण्याचा प्रयत्न, टाळ्या करा की अंगावर गेला. योगेश मोहिते डोंगर सुनीला पोरगा नंबर काढणारा वजनी गटामध्ये. हो करंद्र आहे, चलिए पैलवान करंद्र आहे, चलिए अंदर आइए, आइए अंदर, चलो पैलवान. एक नंबरचे पैलवान कपडे काढा आता. ही कुस्ती लावता का? विश्वास पाटील सर आत या, पंच बनवान विश्वास पाटील सर सावर्डेकर आत या. पंचांचा निर्णय. बाबूराव पाटील हात वरती करा जरा, युवराज पाटील हात वरती करा. वा त्यामुळे मैदान अनिल पाटलांनी लक्ष घातल्यावर चालू झालेला आहे. कोणाकडून? यासीन शेख यांच्या वतीनं 500 रुपये आलेला आहे दस्तगीरला. अशा कुस्त्या करायला कुस्त्या घ्यायला बिसूर ना. हो ही कपडे काढल्या बघा. अक्षय माळे, हे अक्षय माळे आहे का? आलेला आहे. पप्पू चव्हाण आलाय तिकडा. हा आली बघा. हो ही 2 मिनिटं एक कुस्ती होते एवढी. ही कुस्ती गणराज इलेक्ट्रॉनिक्स माळभाग प्रोप्रायटर महेश महादेव देशमुख, महेश महादेव देशमुख आले का? गणराज इलेक्ट्रॉनिक्स माळभाग महेश महादेव देशमुख आहेत का? आलेले आहेत ना? हा 2 मिनिटं आलेले आहेत. वैभव बाबुराव पाटील बिसोर, कैलासवासी बाबुराव विठोबा पाटील यांच्या स्मरणार्थ वैभव बाबुराव पाटील बिसोर यांच्या वतीनं कुस्ती लागणार आहे. 3 नंबरची, आपला 4 नंबरची 25,000 रुपये नावाला, 5 नंबरची 20,000 रुपये नावाची कुस्ती पोरं तयार आहे.
रंगलेला मैदान, बिसूरचं मैदान. मगाशीच म्हणलं मी, खरोखर कौतुक आहे बिसूरचा. कोल्हापूर, बुधगाव, बिसूर सोडलं की कुस्त्या कुठं होत नाही. मी अगदी उघड बोलतो, मी सांगलीकर, मला सांगली जिल्ह्यातल्या या गावांचा अभिमान आहे, त्या मिरज तालुक्यातल्या गावांचा. बंडू सायमोते आलाय का? बंडू आप्पा आलाय का? जरा पुढे या. बंडू सायमोते कसं बेडेकरा आलाय का? या पुढे. आठवणी त्या कैलासवासी राजेंद्र साळुंके यांची, आठवणी त्या कैलासवासी भारत पाटील माजी उपसरपंच जे आपल्यातून निघून गेलेले आहेत. पंचांचा निर्णय, केशव पवार एक कुस्तीतला जादूगार. टाळ्या करा की जरा. जो नंबर 1 ला लढणारा पैलवान आहे त्याचा तो पार्टनर आहे प्रकाश बनकरचा, गंगावेश तालीम कोल्हापूर.